अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत खंडोबा महाराज यात्रेचं नियोजन 1 फेब्रुवारी 2026 पासून या ठिकाणी होत आहे. गेली अनेक वर्षाची ही परंपरा यात्रा भरण्याची या ठिकाणी होत आहे. खरं सांगायचं गेलं तर या ठिकाणी संत गाडगे महाराज यांच्या पावनभूमीमध्ये या ठिकाणी त्यांचं पदस्पर्शाने ही भूमी पावनभूमी झालेली आहे. त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर यांनी जुन्या काळामध्ये हे सुंदर असं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. गेली अनेक वर्षाची परंपरा या यात्रेची आहे आणि अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी ग्रामस्थ असतील, ग्रामपंचायत हिवरगाव पावसा असेल, देवगड देवस्थान असेल, आमचे तरुण मित्रमंडळ असेल आणि सर्वांचं सहकार्य या यात्रेनिमित्त या ठिकाणी लाभत आहे. पहिल्या दिवशी संध्याकाळचा छबिना, डीजे असतो, संबळ वाद्य असतं आणि सर्व प्रकारचं वाद्य या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये असतं. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी काठी पालखीची मिरवणूक संपूर्ण गावामध्ये ती सुंदर अशी मिरवणूक होत असते. ही मिरवणूक साधारण 8 ते 9 वाजेपर्यंत चालत असते. त्या ठिकाणी हनुमान मंदिर गावामध्ये त्या काठीचं त्या ठिकाणी नेले जाते. त्यानंतर ती काठी मिरवणूक या ठिकाणी देवगड देवस्थानपर्यंत आणले जाते आणि देवगडच्या कळसाला साधारण 9:30 9च्या दरम्यान त्या ठिकाणी काळी काठी लागल्या जाते आणि त्यानंतर यात्रेची सुरुवात होते. या देवस्थानचा विकास करण्यासाठी आणि देवस्थानची महती वाढवण्यासाठी राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी गेले अनेक वर्षापासून या देवगड देवस्थानासाठी मोठा विकास निधी दिलेला आहे. नियोजन आहे. हे सर्व नियोजनामध्ये राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांचं खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य असतं. त्याचबरोबर सभामंडप हा 2009 साली झालेला आहे. यात्रेला चालू वर्षी सत्यदादा तांबे साहेब असतील, महसूल पालकमंत्री असतील, यांनी नियोजन करून यात्रेच्या अगोदर या ठिकाणी पाणी सोडण्याचं काम केलंय. मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करील. निश्चितच आमच्या भाविकांची गैरसोय या ठिकाणी होणार नाही यासाठी आमचं जे विश्वस्त मंडळ आहे हे अतिशय चांगल्या प्रकारे काम करील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि भाविकांना विनंती करतो की आपण या यात्रेसाठी मोठ्या संख्येने यावं आणि आमच्या गावची या देवगड देवस्थानची या ठिकाणी ख्याती वाढावी आणि आपण यात्रेत सहभागी होऊन सर्वांनी या ठिकाणी आनंदाने गुण्यागोविंदाने यात्रा साजरी करा आणि तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणून हिवरगाव पावसाचं नाव असतं. सदा आनंदाचा येळकोट येळकोट.
जय मल्हार.